व्यंकटेश्वरा हॅचरीज हा जो समूह आहे ना, या समूहाचे संस्थापक डॉक्टर BV राव यांची बालाजीवरती अफाट श्रद्धा. अहो, त्यांचं हे कुलदैवत. सामान्य गरीब लोकांना बालाजीला जाणं होत नाही बघा, चेन्नईला खर्च होतो म्हणून गरीब लोक तिथपर्यंत जाऊन पोचू शकत नाहीत. म्हणून बघा बालाजीचं मंदिर केतकावळ्या गावी उभं करावं असं त्यांची इच्छा होती बघा, कारण त्यांचा समूह त्या परिसरामध्येच होता. परंतु त्यांची इच्छा त्यांच्या हयातीत पूर्ण झाली नाही. पण बांधवांना विचार करा, आपल्या पित्याची इच्छा पूर्ण करण्यासाठी बघा त्यांची मुलं व्यंकटेशराव, बालाजीराव आणि अनुराधा देसाई या त्यांच्या मुलांनी ही इच्छा पूर्ण केली बघा. आणि बालाजी मंदिर जसंच्या तसं बांधलं बघा, करोडो रुपये खर्च करून. बांधवांना विचार करा की आपल्या पित्याची इच्छा पूर्ण करण्यासाठी करोडो रुपये खर्च केले आणि साक्षात बालाजीचं दर्शन सगळ्या गोरगरीब जनतेला आजही त्या ठिकाणी मिळते बघा, मुक्त एकदम, कुठलाही एक रुपया खर्च न करता. बांधवांनो, जीवनामध्ये जगावं तर असं, म्हणून यांचं कार्य चंद्र आणि सूर्य तोपर्यंत बघा असंच तेवत राहणार यांचं कार्य. बांधवांनो, हे जे मंदिर आहे ना, तर मंदिराचा परिसर बघा 23 एकराचा परिसर आहे. 2.5 एकरामध्ये मंदिराचं सुंदर असं बांधकाम केले बघा.